ये ये बाबू बस. काय एवढी मोठी अडचण घेऊन आलास तू? ये बस.
अरे बाबा, माझा म्हातारी दाव का सासरवाडीला पल, तिचे शिवाय तर मना नीट पण लागेनी बेस.
असा रे? आईला याचं सांगा, म्हातारी दाव का सासूरवाडीला पल. आईला अरे काय रे?
अरे याला ना दिवा पाहायला लागल.
हो.
हा हा, पाय ना, काय हवा ते करून टाकू बाबा.
बरोबर, दिवा पाहायला लागल तवाच ना त्या समजत काय झालंय त्या. थांबावताव, दिवा पाहताव. आंबट तुंबट कडू गोड पुचट पांचट, लईचा दगड ना वहीवरचा घोसाला, बांधण सुधाला ना टांगण वळाला. ए, वरतो कुठं ना गोदोस?
अरे बाबा, माना टांगस काय वरत?
अरे तुला नाही टांग. अरे पोरा, तुझा तपास लागला आहे. अरे तुझ्यासारखा ना तिकडं पण त्यांनी पटवेल आहे. तवा त्या तुझा म्हातारी धाव का तिकडं पलत.
तवा ती मला बुजलं पहिले हाव.
हो. ए ते एक काम कर ना, तुला ना एक गुलाबाचा फूल करून देत आहो, पण ते असा साधा सुद्धा गुलाबाचा फूल नाही मिळत. त्या फूल बायकसची केसात मालायचा. हा, म्हणजे कसा बायकस पण खुश ना तू पण खुश.
हो, बरोबर.
थोडा काम कर, ये आगे गुलाबाचा फूल घे ना.
बरा बाबा, तुझे जवळ आलो तर इथे चांगला बरा म्हातारी घालव तू.
काय नाही पोरा, असाच येत रे. अरे आम्ही अशी 101% काम करून टाकता. येते कामा आमच्यासमोर काहीच नाही.
ए ए पोरा, फी तर देत ना बाबाची. असं काय करीत असतो? विसरू नको ना बाबाला.
हा हा बाबा, देता.
101 रुपये, 101 रुपये दे, जास्ती नको देऊ.
हा, एक घे बाबा.
असाच येत रे पोरा, असाच येत रे, काम करीत रे पोरा, काम करीत रे. बाबा बाबा, बसू रे.
ये ना बस बाबू, बाबू ये बस, ये ये.
अरे बाबा, मी तुझ्याकडे फार मोठा काम काढलाय.
ए
इकडं कुठे मारतोस?
अरे चुकून झाला ना.
हा, तिकडं बोल गपचूप.
अरे 12वीचा लास्ट 20 दिवस रेल्यान ना, मी जराक पण नाही अभ्यास करेल मिल.
सर.
5 विषयांचा अभ्यास केलाय पण एकूच विषयाचा अभ्यास नाही करेल मिल.
हा.
मला काहीतरी करून दे ना. दोस्त.
नीट बोलायचं होता बोल, नाही तर देन थापायचं ना तर तिकडे घालवीन लागेल तुला मी.
सांगला ना, चुकून झाला.
ए ए, ए बाबू, काय सांग, तुझी अडचण काय आहे?
सांग.
हा.
12वीचा लास्ट 20 दिवस रेले आहे. मी जराक पण अभ्यास नाही करेल मिल.
असा काय? हो.
तर मला काहीतरी दे ना त्याच्यावरच्या.
तुझा काय इंग्लिशची अडचण आहे ना?
हो.
काय रे, तुम्हाला इंग्लिशची अडचण आहे का? आहे? हो. याला पण तशीच इंग्लिशचीच अडचण आहे. काय रे, काय करायचा?
याची इंग्लिशची ना टेस्ट घ्यायला लागल.
ए, टेस्ट बीस नाही घ्यायची माझी.
ए, ए, पोरा, तुझी इंग्लिशची टेस्ट घ्यायला लागेल, तेव्हा मी ठरवन का तू इंग्लिशची परीक्षा पास व्हायचो आहेस का नाही. बरोबर?
हो.
पोरा, पण तुझी टेस्ट घेताना ना इंग्लिशमध्येच बोलायचा.
हो.
ओढा काम कर. तुला ना मी दोन एक प्रश्न बरं विचार. What is your आवडता फल?
आंबा, आंबा.
What is your गाव?
ढुकटण.
What is your college नाव?
लालोंडे, लालोंडे.
आईलाच, यो तर बेस बरा इंग्लिश बोलतो. अरे पोरा, तू 101% इंग्रजीच्या पेपरात पास होशील, ही माझी तुला गॅरंटी आहे. अरे पोरा, ना नी पास झालास ना तर नांग. ए, ए, ए भेंड्याचा, यो जरा यावर्षी नारेल सोवालून घे ना दोन वेळा.
नारेल धर.
पोरा, यो नारेल तुला मी करून देत आहे. यो नारेल घ्यायचा ना गेटच्या समोर नेन फोडायचा, पण ओढा मात्र लक्षात ठेव का यो नारेल ना पहिला गेटच्या समोर तुझा फुटला पाहिजे, का तू या समजायचा का तू इंग्लिशच्या पेपरात पास. पण पोरा, तुझा काम झाला ना का माझा काम व्हायला पाहिजे. म्हणजे कसा मला चहा पाणीचं लागतील.
काम झाला तर देन ना, काम झाला तर चार पायांचा देन.
हो, थोडा काम कर, म्हणजे कसा माझा पोट धंदा आहे ना.
हो.
हो, हो. असाच येत राह, येत राह पोरा.
बाबा, बाबा.
ये, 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 बस, बस, बस.
हा, बस तू.
हा.
अरे, काल ना आमच्या नागझीरच्या गावात इवानगीन भूत आला होता. अरे, पण ते आम्ही पाहिलं पण नाही.
असं रे?
अरे, मी अमेरिकात हिंडायला दिल ना.
हा.
हा. तर मला भूत दाखव ना.
असं रे? काय रे, ऐकलास तू? अरे, याला सांगा, भूत नांगायचं आहे, भूत.
तुला भूत नांगायचंय?
हो.
तुला भूत दाखवाय दाखवाय, पण तुया भियायचा नाही.
मी नाही भिया.
काय रे, ऐकलास?
ऐकला, ऐकला, काय सांग?
बोलवायचा भूताला?
बोलो, बोलो.
तुम्हाला विचारून चालणार नाही, यांनाच विचारायला लागेल. थांब बरं, यांना विचारू तू. क्या बोलती पब्लिक, भूत को बुलाने का क्या? बोलवायचा भूताला? मुंबईच्या मागू का ठाण्यावरशी मागू भूत? भूताला मागवायचं मागवन, मगर कोई घाबर मत जाना, हा? थांबा हो, थांबा, त्याला मंतर मारायला लागल.
मान, बेटेगाव, बोईसर, अमिताभ बच्चन, ऐश्वर्या रॉय ना शाहरुख खान, भूताव, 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 भूताव.
ओय!
भिवू नको, भिवू नको, ते काही नाही करत.
काही नाही करत ना?
काही नाही करत, ते काही नाही करत.
हा.
नांगलास ना भूत?
नांगला, नांगला.
हो, हे असं असं ते भूत ना.
असं असं तर काय?
हा, हो.
हो, हो.
असं असं तर. हा, नांगून घे आता.
नांगून घेतला.
पोरा, काही नाही, असाच येत रह, येत रह.
अरे, छो, इकडे कुठे येतोस?
ए, ए, ना तू काय लेट झालास?
अरे बाबा, म्हातारीन पाणी आणायला आले, तेवढा लेट झालं.
तुझा हो म्हातारी आहे?
हा, ते आता त्यात गेलं पाणी आणाया.
पाणी भरायला लावला असा तुला?
हा.
कोण आहे म्हातारी, कोण आहे तुझा?
आता येईल ना.
हो, ये बाई इकडे. ये ना.
ए, ए, त्याच्या मागाची कोण? ए, ए, छो, त्या मागे, त्याच्या मागाची कोण? समजलं नाही तुला?
ए, छो. बसा, बसा, बसा. ए, ए, बोल.
अरे साडू, जरा तुझ्या काम काढलाय.
अरे साडू, आलास? काय काम काढलास रे साडू?
अरे साडू, यो आमच्याकडला भुऱ्या.
हा, हा.
अरे, यो सरकारी नोकरीत पोलीस का काय झालाय?
हो, तो तुझा मोठा तो भुऱ्या ना?
हा, तो.
हा.
अरे, तो 2 दिवस कामाला जातो ना, 5 दिवस आजारी पडतो.
असा रे?
हा.
अरे, माझ्या कानावर आलती खबर ती.
असा काय?
हा.
तवा तो.
हो.
त्याच्या काय उपाय होता सांग ना.
अरे साडू, याला ना, म्या नांगला ना, तवा दिल्लू.
असा काय?
अरे, याला फार मोठी करणी करेल आहे.
असा काय? तवा
हो. अरे, तुमच्या घरातलाच आहे सगळा.
हा, हा. बरोबर.
अरे, म्हणजे साडू, ही साईडची लोक आहेत ना तुमच्या, ही सगळी जलता तुमच्यावर, जलता.
हा. हा. असा काय?
हो.
हा.
यो सुधराय सुधरल.
हा.
त्याचा टेन्शन तू घेऊ नको काही.
हा.
पण साडू, याला ना नवस पुरवाय लागल.
हा. असा काय?
हा.
ए, तुझ्या आईला तुझ्या तर ना घालन ना उपट तुझ्या. ए साडू.
हा.
हा, याला ना नवस पुरवायला लागेल, नवस.
असं काय तर पुरव ना नवस बरं.
हा. साडू.
हा.
पण याला ना चार पाच बोकड ना उरफडे पिसाचा कोंबडा असा करून नवस पुरवायला लागल.
हा. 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 असं काय?
हा, तवा यो सुधरल.
हा.
अरे तू त्याचा टेन्शन काय घेऊ नको.
हा.
त्या सगळा माझ्यावर सोड.
हा.
यो सुधराय सुधरल.
सुधरल ना?
पण साडू, तुला सांगलाय ना, थोडा करायला लागल.
हा. चालेल, करता होता.
अरे काय रे पेंट्याचा, सोमवारी जमल ना?
हो, जमल जमल, सोमवारी जमल.
सोमवारी येतास ना तर फिट काम करून टाकू याचं आपले.
असं काय?
हो.
चालेल, मग सोमवारी येतो.
हा, ये ना सोमवारी, थोडा काम कर.
हा, चालेल.
हो हो, ये.
चालेल, येतो.
ये. ये मग सोमवारी. हो हो.
बाबा, बाबा, आणि असा कस्टमर फारच आवडला.
अरे अरे, हे साडूच ना माझा.
अरे, खरंच का काय?
तर.
तेव्हाच तो निशांत पैसे देऊन गेला.
तर.
ए, ए, नाही हो, मी आता बस, आता भूत कोणाला गेला? यो इकडे हिंडतो. ये ना आता बस, मी तर देन तापाच्या नाले नागझिरात घालवीन तुला मी. ये तर बस गपचूप.
अरे बाबा, काम आणलाय तुझ्याकडे.
या या, बसा बसा बसा.
अरे बाबू, तिकडे कुठं जातोस? जा त्या असते तिकून बस. ह्या इज्जत इथं.
मी नाही तिकून बसन, मी कुणच बसन.
हा, बस मग माझ्याकडे. अरे ए, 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 अरे बाबा, सामान पडला, सामान. धर धर, लाव. हिला हो राधेला समजनी.
हा, काय रे, काय काम आणलं आहे?
अरे बाबा, एक काम आणलं आहे, ती सांगते ना राधाईची ती सांग.
अरे बाबा, काय सांगू, यो आमच्याकडचा बाबू शाळेतच नाही जाय ना, शाळेत गेला तर अर्ध्याशीच ये.
अरे बाबू, घाबरू नको, घाबरू नको.
अरे नाही, यो आमच्याकडचा आहे, यो तर माजून नाही येतो ना, बाबूचा अभ्यासच नाही होय.
अरे बाबा, तसा काही नाही. आता तुला हो समजत हा, पावशेर लागते का नाही सांजे?
हो.
लागते ना?
हो, आपल्या ना पोटाला आधार लागतो का नाही?
हो बाबा, त्या तर आहेत. पावशेर लागत. ए! ह्या इथं मुस्कुडा दे. चुप! ए बाबा, या हलकट लोकांना सांगाव.
अरे, ही माझी भुता ना दोन.
मी धावणेवर.
अरे, ही म्या पालेला आहेत.
काय पालेले आहेत म्हणजे?
अरे, गोवारी ठेवलाय ना दोन.
असं आता ठीक आहे मग.
हो.
अगं, तुला काय झाला नाही ना? ए जानू.
काय?
झाला नाही ना काही?
मी.
हा, चल ठीक आहे मग.
अरे बाबा, त्या कसा पावशेरचा ना, ते तिला वाटत का मी माझं तू.
असा रे.
तरी पोराचा अभ्यास नाही होय.
अरे याला ना तुला दोरा करून देताव, दोरा.
काय, काय?
अरे दोरा, दोरा.
असं काय?
हा.
असा.
अरे तो दोरा याचे करगोट्याला बांध.
असा.
हा.
हा.
अरे यो धावतूच चालत चाल.
असा. अरे मास्तरा म्हणा सुद्धाच फोन करताय का तुझा पोर शाळेतच नाही जाय.
असा?
हा. अरे वैताग आला बाबा, मला लढायचं वाटलंय. हो ना. अरे तेवढं वेळ सांगताय मला.
ए, ए, तू टेन्शन नको घेऊ.
अरे बाबा, सांग ना, ना
ए, तुला ना दोरा करून देतो, दोरा.
काय?
तो याचे दोरा करगोट्याला बांध.
असं काय?
ना उद्या येताना ना, नारेल, शेंदूर, ना एक बाटली दारू लागेल ना रे?
हा. हा. हा.
हो, एक बाटली दारू तर लागल.
ओढी बाबा, एक बाटली मी ओढी पे.
अरे, आम्हाला देवाना धार टाकायला लागेल ना.
असं, हा बाबा, चल, समजला, समजला.
तर एक बाटली दारू.
हो, हो.
लागेल उद्या.
हो.
ये ना उद्या.
ए, मुस्कुरा दे. ए बाबा, सांग याला.
ए, घे ना त्याला इकडं.
ए, मुस्कुरा दे ना. ए, ती गावात.
ए, तू उद्या येतास तर काम करतो ना तुझा?
हा, हा, चल, येता उद्या मग.
हा, ये ना.
हा, तर तुला मग मी धाराची आणली ती.
आता आण ना.
ए, थांब, थांब.
आला ना, घालेन ना उपट तुझ्या.
थांबाव, देताव.
तिकडे कस्टमर यायचा टाइम आहे ना.
ए, तिकडे कुठे जातो? चल मग आमचे.
थांबा बाबा, देता तुला मी. ए बाबू, सोड, सोड.
चल मग
ए, उग्यानुच दे, उग्यानुच. ये दोघं.
अरे बाबा, थांब ना, उगाच रे.
अरे, यो पक्का हडे आहेत.
अरे, तू ओक्यानच घे ना. धर ना, काष्टेत ठेव, काष्टेत.
हा?
ठेव, ठेव, काष्टेत ठेव, काष्टेत.
हा, जपून ठेव असा.
हा, हा, ठेव, ठेव.
अरे, वो पक्का हेडे आहेत.
असं काय? हा, हा. ए बाबा, सांग ना.
ए, सांग ना त्याला.
एक तर अगोदर सामान पडलाय.
हा, आईला जर
ते सामान पडत हिंडाय काय वेळ बोलून सांगत होतो पण ही जाऊ दे.
हा, हा. चालेल, ये ना उद्या ये तू.
हा, चालेल, येता उद्या.
का घेतोस एखाद ग्लास?
ते देतास तर बरं वाटतं.
नको आता, आम्ही हो तिघं
बाबा, ही हो लागत दे ना जरा कवी तर.
अरे, ही वाला आहे, ये माझ्या जरा.
असं काय? हा, चल बाबा, जाता मग उद्या येता.
हो, हो, माना मारा लागेल.
बाबा, चल.
हो, हो, जा.
ए, ए, त्याच्या बघा, सोड.
ए!
सोड त्याला.
ए, थांब, थांब, अंबानीला फोन करतो. काय, जय, जय. हॅलो, हॅलो. अरे, यहीं अटक केला, बंदे लोग को फोन कर. जल्दी पहुंच, बंदे लोग को फोन कर.
ई, ई, असा काही माझी दाराशी दरबारात ना लफडा नाही पाहिजे.
हा, चल बाबा, जाता मग उद्या.
हा, हा.
उद्या येतो. धर ही तुझी फी.
हो, हो.
हो, चल. ए! जा, आईची गाडी.
ए, ए! ए, तिकडे कोण?
ए!
साडू, साडू.
अरे साडू आलास परत? ये ये, बस साडू.
अरे साडू, त्या आपल्या बोकडाचा करून टाकला त्या.
हा हा, बरोबर, बोकडाचा ना.
अरे त्याचा झालाच नाही.
असं रे?
ना पोर तर माझा सोडून गेला.
हा, इलाज त्याचे तर.
पोरांना मला फसवला, चांगला बरा पोर मी हात देऊन घालवला. साडू, तू जवळ आहेस, लोकांना फसवत असतो. लोकांवर तुम्ही हो, काय झाला ना तर दवाखान्यात जा, वक्ताकडे जाऊ नका, अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.